या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना विधानसभा निवडणुकीनंतर लाडक्या बहिणींना योजनेबाबत संभ्रम झालेला आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर मी घेऊन आलो, त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलो, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला भेटत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. बघा, विधानसभा निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजनेबाबत संभ्रम निर्माण झाला. अपात्र ज्या व्यक्ती आहेत, अपात्र व्यक्तीने लाभ घेतला असल्यास त्यांचे पैसे परत येणार असं बोलले होते. बघा, त्यातच निवडणुका जिंकण्यासाठी ही योजना असणार आहे. विरोधक यावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्टीकरण दिले आहे. या योजनेसाठी बघा, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला आहे त्यांची चौकशी केली जाईल असे ते म्हणाले आहेत. बघा, तर मोठी अपडेट आहे, मोठी बातमी आहे. तर बघा ताईंनो, ही जी योजना आहे ही योजना म्हणजे राज्यभरात चर्चेचा विषय असलेल्या योजनांपुढे राहणार नाही की नाही, इथपासून इथं आता सरकार निकषांची जी तपासणी आहे ती होणार आहे आणि त्यामुळे बघा याच्यात बसणार तरी कोण असा सवाल यात उपस्थित केला जात आहे. असताना राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बघा केलेल्या विधानांमुळे नावाचा मुद्दा समोर आलेला आहे. अगदी अलीकडेच म्हणजेच काही दिवसांपूर्वी राज्यातील महिलांना केवळ लाडकी बहीण योजना किंवा नमो शेतकरी महासन्मान योजना यापैकी कोणत्याही एकाची निवड करावी लागणार आहे अशी चर्चा सुरू असताना त्यात कृषी मंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा की नमो शेतकरी योजनेचा महासन्मान लाभ घ्यायचा. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघा, त्यामुळे सर्व माता बहिणी ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, लाभार्थ्यांकडून बघा लाभ परत घेतला जात आहे अशा आशयाचे वृत्त प्रसिद्ध केले जात असून अशा चुकीच्या माहितीला अद्याप आपण बळी पडू नये ही नम्र विनंती आहे. अशाच प्रकारे कोणत्याही सरसकट अर्जांची फेरछाननी सुरू नाही. बघा, महिला सक्षमीकरणासाठी अधिक जोमाने काम करण्यास महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग कटिबद्ध आहे. तर बघा ताईंनो, तुम्ही पुढे बघू शकता जे बालविकास मंत्री आहेत अदिती तटकरे मॅडम यांनी काय माहिती दिलेली आहे. तर महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीदरम्यान की जर महायुती पुन्हा सत्तेत आली तर महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 2100 रुपये दिले जातील. त्यामुळे महिलांना या रकमेची प्रतीक्षा लागल्याने सोशल मीडियावर पोस्टद्वारे समोर आलं आहे. बघा, तर या रिपोर्टनुसार बघू शकता, या रिपोर्टनुसार नवीन लाडकी बहीण योजनेबाबत नवीन माध्यमातून बघा नवीन जे चर्चा सुरू झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने तर या महिलांना रकमेची प्रतीक्षा लागलेली आहे. सोशल पोस्टद्वारे समोर आले आहे की रिपोर्टनुसार नवीन वर्षात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 रुपयांमध्ये वाढ करून 2100 रुपये दिले जाऊ शकतात. बघा, महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना 2100 रुपये देण्याचं वचन दिलेलं होतं.
तर बघा, ही आताची मोठी अपडेट आहे, मोठी बातमी आहे, बिग अपडेट आहे. त्यामुळे या योजनेत जानेवारी महिन्याचा हप्ता लवकरच जमा केले आहे. बघा, लाडकी बहीण योजनेत जानेवारी महिन्याचा दुसऱ्या हप्त्यात किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतात. त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळणार आहेत. संक्रांतीआधीच महिलांना सातवा हप्ता दिला जाऊ शकतो. त्यामुळे महिलांची यंदाची संक्रांतसुद्धा गोड होणार आहे. बघा ताईंनो, तर या दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर तुम्ही बघू शकता ताईंनो, मोठी अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. तुमचा सातवा हप्ता आहे तर तो सातवा हप्ता तुमचा या आठवड्यात जमा होऊ शकतो. बघा, या आठवड्यात सातवा हप्ता जमा होऊ शकतो आणि महिलांना लवकरच खात्यामध्ये मकर संक्रांतीच्या आधी पैसे जमा होऊ शकतात आणि त्यामुळे महिलांची यंदाची मकर संक्रांतसुद्धा गोड होणार आहे. दरम्यान याबाबत कोणतीही माहिती समोर दिसायला आपल्याला दिसत नाही. बघा, अधिकृत माहिती अजून आलेली नाही. तसेच बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि ऑथेंटिक अपडेट पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंना व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. बघा, लाडकी बहीण योजनेत महाराष्ट्रातील जे जे लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत बहुतेक महिलांनी फॉर्म भरलेले होते आणि 65 लाखाच्या वरती ही महिला पात्र झालेल्या आहेत. आता फेर तपासणीमध्ये बघा कोणत्या महिला पात्र होणार आहेत, कोणत्या महिला अपात्र होणार आहेत, ती पण माहिती मी तुम्हाला देणार आहे. बघा, जे नियमांमध्ये बसणार आहेत ते पात्र होणार आहेत, जे नियमांच्या बाहेर जाणार आहेत ते अपात्र होणार आहेत. आणि जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरले नाही, कोणत्याही प्रकारे काही केले नाही, तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. तुम्हाला नवीन वर्षात बघा 2100 रुपये तुम्हाला 100% मिळतील. आणि ज्यांनी काही चुकीच्या पद्धतीने पैशांचा वापर केलेला आहे तर त्यांना घाबरण्याचं कारण आहे, त्यांना 2100 रुपये मिळणार नाहीत, बाकीच्यांना मिळतील. ठीक आहे, त्यामुळे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम सर्वात नवीन अपडेट आणि फास्ट माहिती भेटत असते, त्यामुळे ताईंना व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर या व्हिडिओला एक लाईक जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला बघू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये आता 31 मार्च किंवा मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्प मांडल्यानंतर तुम्हाला लवकरच खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आणि आता मकर संक्रांती आधीसुद्धा तुम्हाला 2 हप्ते जमा केले जाणार आहेत. बघा, ठीक आहे, त्यामुळे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत आणि ही आताची मोठी अपडेट आहे. तर जास्तीत जास्त ताईंनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.